जाईल आणि त्यानंतर ब्राह्मणांच्या वतीने मंत्रोच्चार करून या कार्यक्रमाची आणि या उद्घाटनाची आपल्या सुरुवात होईल. पुनश्च एकदा या श्रीराम मूर्ती उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांचंच मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. उपस्थित जय श्रीराम, जय श्रीराम. हा अभूतपूर्व सोहळा पाहण्यासाठी उपस्थित असलेला आपण
श्रीगणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.
गण गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्.
ॐ गणानां गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्राजं
ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिभिः दसादनम्.
ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्.
ॐ प्रणो देवी सरस्वती वाजे भिर्भाजिनीवती धीनामविद्र्यवतु.
ॐ प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्भाजिनीवती वित्र्यवतु.
ॐ कनिक्रदज्जनुषं प्रभृभा यर्ति वाचमरिते वनावम्
ॐ कनिकृतजनुषं काचिदभिवा विश्व्या विदत मा त्वा शेन उद्बधीन
विदत मात्वा शेन उदबधीन मासु पर्णो मात्वा विदधिषु मान् वीरो अस्ता.
विदधिषु वीरोऽस्ता पितर्यामनुप्रदि मङ्गलो भद्रवादी
पितर्यामनुप्रदिशङ्गनिक्रदत्सुमङ्गलो भद्रवा वदेहा अवक्रन्द दक्षिणतो गृहाणा सुमङ्गलो भद्रवादेश कुन्दे मानस्तेन ईशतमाकशंसो हृद्वदेमविदधे सुवीराः.
अवक्रन्द दक्षिणतो गृहाणां सुमङ्गलो भद्रवादी शकुन्ते बृहद्वदेम विदधे सुवीराः.
ॐ सोमानौ कृणुहि ब्रह्मणस्पते कक्षेवन्तयौषिजः यो रेवान्यो अमीवः वसुवित्पुष्टवर्धनः सनस्य यक्तु यस्तुरः मानशंसो अररुषो दूरते प्रणङ्मर्दस्य रक्षाणो ब्रह्मणस्पते सखा वीरो नरिष्यत्यमिन्द्रो ब्रह्मणस्पतिः सोमो हिनोत्यमर्त्यं त्वन्तं ब्रह्मणस्पते सोम इन्द्रश्च मर्त्यं दक्षिणापात्तमंहसः.
स्मरणं गृह्णे
दिवि शिवमन्त्रक्षन्द्यौर्नो देव्यभयन्नो शिवादिश प्रदिशो दृशो न आपो विद्युतः परिपान् सर्वतः शान्तिः शान्तिः
शिवमन्तरिक्षं द्यौर्नो देव्यभयन्नो अस्तु. शिवादिश प्रदिश उद्दिशो न आपो विद्युतः परिपान्तु सर्वतः शान्तिः शान्तिः शान्तिः.
सुशान्तिर्भवतु. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, आर्य सनातन हिंदू धर्म की.
जय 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 श्री राम.
जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
सनातन हिंदू धर्म की.
जय
हा अभूत
सियावर रामचंद्र की.
धन्यवाद. उपस्थित सर्वच मान्यवरांचे, उपस्थित सर्वच नागरिक बंधू भगिनीचे सर्वांना विनंती करतो की आपण आहे त्या खुर्च्यांवर आसनस्थ व्हावं. सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाच्या समोरील खुर्च्यांवर आपण सन्मानाने आपण येथे थांबावं. आपल्याला विनंती आहे की आपण या कार्यक्रमाचे संकल्पक, ज्यांच्या संकल्पनेतून ही श्रीराममूर्ती उद्घाटन सोहळा हा पार पडला, ते कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट कार्यकुशल आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे, त्यांच्यासमेत उपस्थित असलेले महंत सन्माननीय चंद्रदेवदास बाबाजी, माजी आमदार सन्माननीय सुरेश भाऊ लाड, त्यांच्यासमेत राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रातील सर्वच मान्यवर मंडळी, दहिवली विचार मंचाचे सर्वच सदस्य, या श्रीराम मूर्ती उद्घाटन सोहळ्याचे सर्वच सन्माननीय समिती, या सर्वांचाच मी पुनश्च एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. हा अभूतपूर्व सोहळा पाहण्यासाठी जमलेली ही भव्य दिव्य गर्दी आणि अभूतपूर्व या श्रीरामाची मूर्ती साकारलेली आहे या दहिवली गणेश घाटावरती. हे खऱ्या अर्थाने या आमच्या दहिवलीकरांचं, कर्जत शहराचं खऱ्या अर्थाने भाग्य समजलं पाहिजे. आणि आपण सगळेजण या कार्यक्रमाचे साक्षीदार आहात आणि आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहात, त्याबद्दल खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने आपलं सर्वांचंच महत् भाग्य आहे. म्हणून पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचंच.